महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचा धाक उरलेला दिसत नाही. त्यामुळेच अतिप्रसंग, बलात्कार आणि खुनाच्या घटना घडत आहेत. शरीरसुखाच्या मागणीला नकार दिल्याने एकोणावीस वर्षाच्या नराधमाने छत्तीस वर्षीय महिलेवर कटरने जीवघेणा हल्ला केला आणि यामध्ये पीडितेच्या अंगावर तब्बल दोनशे ऐंशी टाके घालावे लागल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये ही संतापजनक घटना घडली आहे. पीडित महिला ही रविवार रोजी दुपारी शेतात काम करत होती. दरम्यान आरोपी अभिषेक याने पीडितेला फोन करून शरीरसुखाची मागणी केली. हे ऐकून पीडितेने संतापात फोन कट केला. त्यानंतर पीडिता सायंकाळी शेतातील काम आटपून आपल्या घरी जात होती. वाटेतच हा नराधम तिला रस्त्यात भेटला. त्यानंतर त्यावेळी आरोपी अभिषेकने अचानक पीडित महिलेची वेणी खेचली आणि तिचे डोके दगडावर आपटले. त्यानंतर आरोपी अभिषेक याने पीडितेच्या तोंडावर, गळ्यावर, शरीरावर कटरने सपासप वार केले. त्यानंतर पीडिता बेशुद्ध पडल्याने आरोपीने तेथून पळ काढला. यामध्ये पीडित महिला गंभीर जखमी झालेली होती. काही वेळाने पीडितेच्या सासूला ही घटना माहीत पडली. त्यानंतर तिने पीडितेला दवाखान्यात दाखल केले. उपचारानंतर महिला शुद्धीत आल्यावर तिने पोलिसांना सर्व हकीकत सांगितली. नराधमाने पीडितेच्या शरीरावर कटरने सपासप वार केले होते. त्यामुळे पीडितेच्या अंगावर तब्बल दोनशे ऐंशी टाके घालावे लागले. पीडितेच्या मानेपासून ते कमरेपर्यंत सव्वा दोन फुटाचा एक वार आहे. भयंकर वेदना सहन करत ही पीडिता एका खासगी रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहेत. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी लागलीच नराधम अभिषेकला अटक केली आहे.
दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चिकलठाणा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका गावामध्ये छत्तीस वर्षीय एका शेतकरी महिलेला एकोणावीस वर्ष वयाच्या एका मुलाने शेतातून येत असताना आडवाटेला अडवून तिच्यावर चाकूने हल्ला केलेला आहे. सदर महिला ही एम जी एम हॉस्पिटल येथे ॲडमिट असून उपचार घेत आहे. घटना घडल्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी गेले होते. सदर महिलेचा जबाब हा ती शुद्धीवर आल्यानंतर रेकॉर्ड केला गेला. त्यावेळी माहिती मिळाली की आरोपी इसम जो आहे हा एकोणावीसच वर्षाचा आहे आणि येण्या जाण्याच्या मार्गावरच त्याचं शेत आहे. शेतात एकटाच असतो. त्याने यापूर्वी महिलेला फोन करून काही अपशब्द वापरले होते. तसेच तो लगट करण्याचा प्रयत्न करत होता. दोन तारखेला रविवारी महिलेला एकटीला गाठून तिला आडबाजूला नेऊन तिच्यावर कटरच्या साहाय्याने चेहऱ्यावर, मानेवर, पाठीवर, छातीवर, मा मांडीवर असे गंभीर स्वरूपाचे घाव केले आणि तिला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. तसेच ती एकटी असल्याचा फायदा घेऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा देखील प्रयत्न केला होता. सदर महिला ही आता I C यूमध्ये ॲडमिट असून तिची प्रकृती स्थिर आहे आणि आरोपी जो आहे एकोणीस वर्षाचा वयाचा आहे, त्याला पोलिसांनी अटक केलेली असून त्याचा सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे.
किती दिवसांची पोलीस कोठडी त्याला सुनावली आली आहे?
त्याला तीन दिवसाची पोलीस क कस्टडी रिमांड देण्यात आलेली आहे.